महिलेला प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिचे घर बळकवण्याचा प्रयत्न करणाऱ्या एका विरुद्ध वानवडी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी नागनाथ शिंदे याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत एका चाळीस वर्षीय महिलेनं वानवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी शिंदे याचा विवाह झाला असून त्याला दोन मुले आहेत. तक्रारदार महिलेशी शिंदेची ओळख झाली. त्यानं महिलेला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. त्यानंतर तो वानवडीतील महिलेच्या घरात राहू लागला. त्यानं महिलेला विवाहाचं आमिष दाखवलं. त्यानंतर त्यानं महिलेशी आळंदीत नोंदणी पद्धतीनं विवाह केला. विवाहानंतर सुरुवातीला शिंदे चांगला वागला. त्यानं महिलेकडे पैशांची मागणी सुरू केली. महिलेने वाघोलीतील आईच्या नावावर असलेली जमीन विक्री करण्याचा प्रयत्न केला. जमीन व्यवहारातील पहिल्या हप्त्यापोटी मिळालेले दीड लाख रुपये तिनं शिंदेला दिले. त्यानंतर त्यानं महिलेच्या नावावर असलेले घर बळकवण्याचा प्रयत्न केला. घराची विक्री करून त्यानं पैशांची मागणी केली. महिलेचा शारीरिक आणि मानसिक छळ केला. त्याचा छळ असह्य झाल्यानं महिलेने पोलिसांकडे तक्रार दिली. चौकशी शिंदे विवाहित असताना त्यानं ही बाब महिलेपासून लपवल्याचं उघड झालंय. याबाबत पोलीस उपनिरीक्षक अजय केसरकर तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.